नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता अखेर या ठिकाणी संपली होय मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे बादरा चा बादरा कि आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली पण देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर असं काय घडलं आहे देशांतर्गत बाजारात कि ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली आहे या प्रश्नाच अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पर्यंत पहावा व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा वर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक सर्वात अपडेट आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली पण देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारा सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजरा सोयाबीन ची बाजारभाव पातळी काय आहे ते बघा सध्या देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे हा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो आणि यामुळे सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला चार हजार आठशे क्रॉस करून पाच हजार पर्यंत जातानाही दिसू शकतो पण पाच हजाराच्या वर सोयाबीन आणि गेला तर टिकणार नाही कारण यामागचे कारण आढळून आले कारण ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन तर आहे अर्जेंटिनामध्ये रेकॉर्ड सोयाबीन उत्पादन आहे पण याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मोदी सरकारने जो निर्णय घेतला त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव आता पार होण्याची शक्यता या ठिकाणी कारण सरकारने जी नोटिफिकेशन जारी केली त्या अनुसार सरकारने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खाद्य तेलाच्या कच्च्या आणि खाद्य तेलाच्या तेलाचे जे आया शुल्क दर आहे ते जशाच तसे ठेवण्याचे या ठिकाणी ठरविले आहे यामुळे आपल्याला या ठिकाणी आप सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात तेजी येण्याची जी एक शक्यता दिसत होती ती शक्यता आता या ठिकाणी संपली आहे यामुळे म्हटलं जात आहे की देशामध्ये दे भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार जाण्याची शक्यता अखेर संपली मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत हा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला जरूर ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपण मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदयला आणि आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र वर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तागार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार